महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना आणि मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आता आपण एकवीस जानेवारी ते चोवीस जानेवारी शनिवार, बुधवार ते शनिवार या चार दिवसासाठी हवामान अंदाजाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. भारत हवामानशास्त्र विभाग व कृषी हवामानशास्त्र विभाग यांनी दिलेल्या हवामानाच्या आकडेवारीनुसार आज बुधवार दिनांक एकवीस जानेवारी ते शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी या तीन दिवसात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यावर एक हजार चौदा हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. त्यामुळे तेथे थंडीचे प्रमाण थोडे अधिक राहील. तर कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र यावर एक हजार बारा हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यामुळं कमाल व किमान तापमानात थोडी वाढ होईल आणि थंडीचं प्रमाण मध्यम स्वरूपात राहील. मात्र शनिवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी हवेचे दाब उत्तरेकडील भागावर म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भावर एक हजार सोळा हेक्टापास्कल इतके होताच कमाल व किमान तापमानात घट होऊन थंडीचे प्रमाण वाढेल. वाऱ्याची दिशा प्रामुख्याने आग्नेयकडून राहील. त्यामुळे बंगालचा उपसागर सागर व हिंदी महासागरावरून येणारे वारे बाष्प वाहून आणतील. त्याचा परिणाम काही भागात अल्पशा प्रमाणात ढगाळ हवामान आणि थंडीवरही परिणाम होईल. प्रशांत महासागराचे पेरूजवळ पाण्याचे पृष्ठभागाचे विषुववृत्तीय भागातील तापमान वीस अंश सेल्सिअस तर इक्वेडोरजवळ ते सव्वीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेले आहे. त्यामुळं ला निनाचा प्रभाव आता कमी झालेला आहे. तर अरबी समुद्र व बंगालच्या उपसागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस आणि हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेले असल्यामुळे बाष्पीभवनाचा पाण्याचा वेग वाढलेला आहे आणि त्यामधूनच काही वेळा ढगाळ हवामानाची शक्यता काही भागामध्ये काही वेळेला निर्माण होईल. मात्र पावसाची शक्यता अगर गारपिटीची शक्यता नाही. आता एक आपणा सावधानतेचा इशारा मला द्यायचा आहे, तो म्हणजे माझाच फोटो, माझंच नाव वापरून काही म मंडळी आपल्या गुगलवर अवकाळी पावसाची शक्यता, राज्यात पाऊस अशा ठळक बातम्या देऊन माझे सर्व माहिती लिहितात, पण पावसाचा त्यात काही उल्लेख नसतो आणि अशी बातमी दिल्यामुळे लोकांची फसगत होते. तर अशा ह्याच्यापासून आपण सावधान राहा. अशा येणाऱ्या गुगलवरची अगर यूट्यूबवर माझ्या या चॅनलशिवाय येणारे जे माहिती असेल ती ग्राह्य धरू नका, कारण त्याच्यामुळं आपली फस फसव फसगत होऊ शकते.
अशा बातम्यांवर आपण विश्वासही ठेवू नका. आता कृषी सल्ल्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. उन्हाळी हंगामात घ्यावयाच्या भुईमूग, मूग, बाजरी, ज्वारी इतर काही जी पिकं असतील त्याच्या पेरण्या पंधरा फेब्रुवारीच्या आत करा. कलिंगड म्हणजेच टरबूज, शिवाय खरबूज, काकडी यांची लागवड लवकरच करा. टमॅटो, भेंडी, दोडका, गवार, ढोबळी मिरची मिरची या पिकांच्या लागवडीही लवकरच करा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं आपण थोडक्यात घेऊया. आता तिळाची पेरणी याबाबत मला प्रश्न विचारला. एक जानेवारी रोजी केली आहे, उगवण चांगली झालेली आहे असं कळवलं आहे मला, तरी उत्पन्न चांगलं येईल का असा एक प्रश्न त्यांनी मला विचारला आहे. आता याचं उत्तर होय आहे, उत्तर उत्पन्न चांगलं येईल, मात्र त्यासाठी आपण खतं योग्य प्रमाणात द्या, पाणी मात्र आठ दिवसांनी द्यावं. दुसरा प्रश्न आहे, तीस जानेवारीपर्यंत ज्वारीची पेरणी केली तर चालेल का? होय चालेल, जरूर करावी, मात्र त्यासाठी उन्हाळी हंगामात योग्य खतमात्रा ज्वारीच्या पिकाला द्याव्यात आणि शिवाय आठ दिवसांनी पाणी द्यावं. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय काही मी आपल्याला सांगतो. बार्शीहून प्राध्यापक मुळे कळवतात की माझ्या अंदाजाचा खरोखर शेतकऱ्यांना मोठा आधार आहे आणि त्यांनी मला त्यासाठी मला धन्यवाद दिलेत. धन्यवाद मुळे साहेब. इसाक बागवान बारामतीहून कळवतात की शंभर टक्के माझा हवामान अंदाज बरोबर येतो. इसाकजी धन्यवाद देतो आपणाला. आता गायक डांगे व गोपाल शृंगारे कळवतात की मी छान मार्गदर्शन करतोय, छान प्रकारे हवामानाची माहिती शेतकऱ्यांना देतोय, त्याबद्दल त्यांनी मला धन्यवाद दिलेत, मी त्यांना धन्यवाद देतो. आता आपण इतर जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी ज्या काही प्रतिक्रिया दिल्यात त्याबद्दल थोडी माहिती घेऊया. विठ्ठल सावंत, रुपेश पावले, संतोष देठे, ज्ञानोबा अंबारे, बाळू कोते, मनोज मेंढगुड मेंढगुडाळे, उद्धव खाडे, मल्लकाप्पा निंबाळे, लक्ष्मण नागरे, बाळ चव्हाण, समीर पाटील, उदय पाटील, प्रवीण पाटील, दिग्विजय वाघ, गजानन नरवडे, भिकाजी दंडाळे, लहू मुळे, स्वप्नील पाटील, बाळासाहेब खर्डे, योगीराज मस्के, बाळासाहेब लांडे, रुद्रप्पा कुरसुळे, आप्पासाहेब पवार, गोपाल शृंगारे, प्रशांत येदगिरे या सर्वांनी मला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांना त्यांनी मला आणि शिवाय धन्यवाद दिलेत, त्या सर्वांना मी धन्यवाद देतो.
याशिवाय रवींद्र चांभार यांनी मला शेतकऱ्यांचा गुरु अशी उपमा दिलेली आहे, त्यांनाही मी धन्यवाद देतो. त्यांनी मला धन्यवाद दिलेत. मी सर्वांनाच शेवटी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. हा सीझन खूप चांगला आहे. गव्हाच्या पिकालाही फायदेशीर होणार आहे, हरभऱ्याच्या पिकाला रब्बीच्या चांगला फायदेशीर होणार आहे, सर्व रब्बी पिकांना देखील फायदेशीर होणार आहे असं हवामान आहे सध्या तरी. पुढं काही जसं माहिती आपल्याला देतो, दर रविवारी मी ॲग्रोवनमधनं पुढच्या टप्प्याची माहिती देतच असतो आपणासाठी. तर या माहितीचा उपयोग आपण आपल्या शेतीकामांमध्ये, शेती नियोजनामध्ये करा. अधिकात अधिक उत्पादन काढा आणि आपलं आर्थिक उत्पन्न वाढवा. एवढेच मी आपल्याला शेवटी शुभेच्छा देतो आणि सर्वांना धन्यवाद देऊन हाच कार्यक्रम पुन्हा पुढच्या बुधवारी आपण जरूर ऐका. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.